नमस्कार, एस सी एन न्यूजमध्ये आपलं मनापासून स्वागत. एस सी एन न्यूज आणि नाशिकच्या जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबतर्फे राज्यभर ज्येष्ठ नागरिकांच्या होणाऱ्या फसवणुकीसंदर्भात एक जनजागृती मोहीम हाती घेतलेली आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या वाढत्या वयाचा आणि त्यांच्या एकटेपणाचा गैरफायदा घेत अनेक ठिकाणी त्यांची फसवणूक होताना दिसते. अशावेळी ज्येष्ठ नागरिकांनी काळजी घेण्याबाबत वेळोवेळी एस सी एन न्यूज आणि जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबतर्फे आपण ज्येष्ठ नागरिकांना या संदर्भातली माहिती देत असतो. अनेक ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांकडे वर्षानुवर्षे सेवा देत असलेले केअरटेकरसुद्धा ह्या अशा गुन्ह्यांमध्ये पुढे आल्याचे निदर्शनास आलेले आहे. ज्येष्ठ नागरिकांना या संदर्भात जनजागृती करतानाच आपण काय काळजी घेतली पाहिजे, अनेक ठिकाणी पोलिसांची मदत घेणं हे क्रमप्राप्त आहे, यासाठी आपण ज्येष्ठ नागरिकांमध्ये जनजागृती करतो आहोत. पुण्यातील खराडी भागामध्ये असाच एक प्रकार घडला. ह्या गुन्ह्यामध्ये संबंधित ज्येष्ठ नागरिकाला तब्बल सव्वीस लाख पन्नास हजार रुपये गमवावे लागल्याची घटना घडलेली आहे. सी बी आय ईडीचे अधिकारी असल्याचे सांगून मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये आपल्याला अटक होऊ शकते आणि ही अटक जर टाळायची असेल तर तुम्ही आम्ही दिलेल्या खात्यावर तातडीने पैसे भरा अशी बतावणी करत संबंधित ज्येष्ठ नागरिकाला फसवलेलं आहे. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये आपले नाव आलेले असून हे नाव काढण्यासाठी आपल्याला संबंधित खात्यावर पैसे भरणं क्रमप्राप्त आहे. या संदर्भात व्हॉट्सॲप कॉल करून संबंधित ज्येष्ठ नागरिकाची माहिती मागवली आणि व्हॉट्सॲप कॉलद्वारे संबंधित ज्येष्ठ नागरिकाशी संपर्क साधला. सी बी आय अधिकारी आणि ईडीचे अधिकारी असल्याची धमकी दिलेल्या सायबर चोरट्यांमुळे ज्येष्ठ नागरिक घाबरले आणि ह्या ज्येष्ठ नागरिकाने संबंधित सायबर चोरट्यांनी दिलेल्या खात्यावर सव्वीस लाख पन्नास हजार रुपये भरले. परंतु ह्या प्रकरणामध्ये आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर तातडीने खराडी येथील पोलीस स्टेशनमध्ये संबंधित ज्येष्ठ नागरिकाने धाव घेतली आणि गुन्हा दाखल झाला. परंतु अशा प्रकरणांमुळे ज्येष्ठ नागरिकांमध्ये जे भीतीचे वातावरण आहे किंवा ज्येष्ठ नागरिकांनी घाबरून न जाता वेळीच पोलिसांची मदत घेतली तर अशा गुन्ह्यांमध्ये नक्कीच ज्येष्ठ नागरिकाला होणारा मनस्ताप आणि आर्थिक पिळवणूक ही थांबण्यास मदत होणार आहे.
S C N news आणि नाशिकच्या जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबतर्फे ज्येष्ठ नागरिकांना आवाहन करण्यात येते की अशा प्रकरणांमध्ये जर आपली फसवणूक होत असल्याचे निदर्शनास आल्यास नक्कीच आपण आपल्या जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा किंवा आपण राहत असलेल्या भागातील ज्येष्ठ नागरिकांच्या संघटनांशी संपर्क साधावा, जेणेकरून आपली होणारी जी फसवणूक आहे ती नक्कीच थांबण्यास मदत होणार आहे. अनेक ठिकाणी केअरटेकरकडनं सुद्धा होणारी जी फसवणूक आहे तो सुद्धा एक कळीचा मुद्दा बनलेला आहे. या संदर्भात नाशिकच्या जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबतर्फे ज्येष्ठ नागरिकांना वेळीच सावधगिरी बाळगतानाच आपण ह्या प्रकरणांमध्ये काय काळजी घेतली पाहिजे या संदर्भात मार्गदर्शन केले जाते आहे. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.